नगरपरिषदांचे निकाल लागलेले आहेत. महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झालेला आहे. उबाठा शिवसेना गट तर केवळ 10 जागांवरती येऊन ढेपाळलेला आहे. या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Official Ajay Nikteला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. इंट्रोवरनं तुम्हाला कळलेलंच असेल आणि आज लागलेले निकाल हे सर्वश्रुतच आहेत, त्यामुळे आपला आजचा हा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे. या निकालामुळे अनेकांची झोप उडालेली आहे. कारण काय, ती आकडेवारीच तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. नेहमीप्रमाणे आपण काही मुद्दे देखील आज इथे पॉईंट डाऊन केलेले आहेत, नोट डाऊन केलेले आहेत. भारतीय जनता पक्ष 120 जागा, शिवसेना 57 जागा, अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी गट 38 जागा, एकूण 215 जागा महायुतीने मिळवलेल्या आहेत. तर काँग्रेस 30 जागा, शरद पवारांचा राष्ट्रवादी गट 10 जागा आणि उबाठा शिवसेना गट 10 जागा आणि इतर किंवा अपक्षांना मिळून 23 जागा, असं 288 जागांचं गणित, नगराध्यक्षपदाच्या जागांचं गणित महाराष्ट्रातलं आजच्या या निकालामुळे समोर आलेलं आहे. कोकणामध्ये भाजपनी 9 जागा मिळवलेल्या आहेत, शिवसेनेनी 10 जागा मिळवलेल्या आहेत, अजितदादा पवार गटांनी 3 जागा मिळवलेल्या आहेत, काँग्रेसनी 1, शरद पवार गटांनी 1 आणि उबाठाला 1 जागा मिळवलेली आहे. इतरांना 2 जागा मिळवल्या आहेत. एकूण 27 जागा कोकणामध्ये होत्या. लक्षात घ्या, उबाठा गट ज्याला शिवसेना वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असल्यापासून कोकणाचा गड हा शिवसेनेचा गड मानला जातो, त्या कोकणामध्ये उबाठा सेनेला केवळ 1 जागांवरती समाधान मानायला लागले. मराठवाड्यामध्ये एकूण 52 जागा होत्या, भाजपने 18 जागा मिळवल्या आहेत, शिवसेना 11 जागा, अजितदादा 11 जागा, काँग्रेस 4 जागा, शरद पवारांचा राष्ट्रवादी गट 2 जागा, उबाठा गट 2 जागा, इतरांना 4 जागा मिळवलेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 19 जागा भाजपला, शिवसेनेला 14, अजितदादा गटाला 14, काँग्रेसला 2, शरद पवारांना 3, उबाठाला इथे देखील एकच जागा आणि इतरांनी 7 जागा मिळवल्या आहेत. एकूण जागा 60 होत्या. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण जागा 49 होत्या. भाजपनी 21, शिवसेनेनी 14, अजितदादांनी 6, काँग्रेसनी 1, शरद पवारांनी 2, उबाठा गटाला इथे पण 2च जागेवरती समाधान मानायला लागलंय. इतरांना उबाठा गटापेक्षा इथे जास्त जागा आहेत, 3 जागा आहेत. विदर्भामध्ये एकूण 100 जागा होत्या. भाजपनी 50% अधिक 53 जागा मिळवलेल्या आहेत, शिवसेनेनी 8 जागा, अजितदादा 4 जागा, काँग्रेसनी इथे तब्बल 22 जागा मिळवलेल्या आहेत. काँग्रेसने आपला विदर्भामध्ये नेहमीचा करिश्मा दाखवला आहे. अर्थात पूर्वीपेक्षा जरी कमी असला तरी काँग्रेसचा मतदार हा अजून देखील त्यांच्या मतदानावरती, काँग्रेसला दिलेल्या काँग्रेसच्या विचारांवरती पक्का आहे, इथे सिद्ध झालेलं आहे. शरद पवारांना जेमतेम 2 जागा मिळालेल्या आहेत, उबाठा गटाला अक्षरशः 4च जागा मिळाल्या आहेत आणि इतरांना 7 जागा मिळाल्या आहेत.
एकूण जागा ज्या मी तुम्हाला मगाशी सांगितलं 288, त्यापैकी इतरांनी म्हणजे अपक्षांनी 23 जागा मिळवलेल्या आहेत. महायुतीने एकूण 215 जागा, तर महाविकास आघाडीला जेमतेम 50 जागांवरती समाधान मानायला लागलेलं आहे. हे आकडेवारी काय सांगते? ही आकडेवारी एकच सांगते आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे की इथे भावनांना जागा नाही, रडगाणं चालत नाही, कामं दाखवा आणि मतं मिळवा. याचं कारण ज्या ठिकाणी 23 जागा अपक्षांना किंवा इतरांना मिळालेल्या आहेत त्या ठिकाणी त्या त्या अपक्षांनी स्वतःचं काम दाखवून ते मत मिळवलेलं आहे, तो विजय मिळवलेला आहे, तो निकाल त्यांच्या पदरात पडलेला आहे. भावनिक भाषणं खूप होतात, पण भावनिक भाषणांवरती मतं मिळतातच असं नाही आणि हीच आजच्या निकालांची आकडेवारी आपल्याला सांगते. एक मेसेज जो आहे तो मेसेज त्यामुळेच इथे अत्यंत क्लिअर मिळतोय की महायुतीने संपूर्ण नगरपंचायती नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये अक्षरशः डॉमिनन्स दाखवलेला आहे. महायुतीने पूर्ण निकाल हा डॉमिनंट केलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. दुसरा घटक जो महत्त्वाचा आहे तो दुर्लक्षून चालणार नाही, तो आहे अजितदादा पवारांचा गट. अजितदादा पवारांनी तब्बल 38 जागा मिळवलेल्या आहेत आणि अजितदादांचा जो कंट्रोल आहे, अजितदादांचा जो कॅडर बेस आहे, अजितदादांची जी सत्ता आहे, अजितदादांचा काम करण्याची जी पद्धत आहे ती प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही त्यांचा करिश्मा टिकवून आहे हे इथे सिद्ध होतं. आणि हे इथे यासाठी सिद्ध होतं की उबाठाला स्वीकारायला लागलेला पराभव अनेक ठिकाणी जेमतेम 10 जागा मिळालेल्या आहेत त्यांना, त्याच्यावरती अजितदादा पवारांचा हा सगळा कर्तृत्वाचा जो आलेख आहे तो मुद्दामून उठून दिसतो, हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसचं देखील मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे काँग्रेसनी 30 जागा मिळवलेल्या आहेत. लक्षात घ्या, शरद पवारांना 10 जागा मिळाल्या आहेत आणि उबाठा गटाला 10 जागा मिळाल्या आहेत, पण काँग्रेसला 30 जागा मिळाल्या आहेत. 50 मधल्या 30 जागा एकट्या काँग्रेसच्या आहेत. याचा अर्थ असा होतो काँग्रेसचा मतदार हा अजूनही काँग्रेसच्या विचारांपासून ढळलेला नाहीये. मतदान कमी झालं असेल काँग्रेसला किंवा त्यांच्या पदरातल्या जागा कमी झाल्या असतील, पण त्या अजूनही 50 जागा ज्या मिळाल्या आहेत महाविकास आघाडीला त्यातल्या 30 जागा काँग्रेसच्या आहेत. त्यामुळे काँग्रेसचा मतदार अजूनही त्यांच्या विचारांवरती ठाम आहे. हे जे मी मगाशी म्हणालो होतो ते आता मी त्याची पुनरुक्ती करतोय. 288 पैकी 215 जागा जेव्हा महायुतीला मिळतात याचा अर्थ एकदम क्लिअर असतो की मतदारांनी त्यांचा कौल महायुतीच्या बाजूने दिलेला आहे, मतदारांनी त्यांचा कौल विकासाच्या बाजूने दिलेला आहे. मतदारांना केंद्रामध्ये भाजपचं सरकार, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आणि इकडे स्थानिक पातळीवरती देखील भाजपचं किंवा महायुतीचं सरकार हवं आहे. याचा अर्थ डबल इंजिनच्या बरोबर आता स्थानिक पातळीवरती देखील त्यांनी ट्रिपल इंजिनला स्वीकारलेलं आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण एकच म्हणायला हरकत नाही की त्यांना हे माहिती आहे की केंद्राकडनं येणारा निधी, राज्य सरकारकडनं येणारा निधी हा आपल्या स्थानिक पातळीवरती आपला विकासाची कामं करू शकतो. एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे उबाठा सेनेच्या बाबतीतली. उबाठा सेनेला आत्मपरीक्षण करण्याची अत्यावश्यकता निर्माण झालेली आहे. याचं कारण केवळ रडगाणं चालत नाही, भावनांवरती अपील करून चालत नाही आणि उबाठाचं पुनरागमन हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यावश्यक आहे. एक चांगला विरोधी पक्ष, एक चांगला काम करणारा पक्ष म्हणून उबाठाकडे अजूनही अनेकांचं लक्ष आहे, अजूनही अनेकांची एक अपेक्षा आहे की उबाठा सेनेनी त्यांनी पुनरागमन करावं. यासाठी उबाठा सेनेला आत्मपरीक्षण करणं अत्यावश्यक आहे. येणाऱ्या महापालिका ज्या 29 ठिकाणी होणार आहेत त्या महापालिकांमध्ये मनसेबरोबर हातमिळवणी केल्यानंतर, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर, उबाठा सेना आणखीन मनसेना एकत्र आल्यानंतर येणाऱ्या या 15-20 दिवसांच्या कालावधीमध्ये एक वेगळी स्ट्रॅटेजी उबाठा सेनेला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ठरवावी लागेल. केवळ भावनांच्या वरती आरूढ होऊन किंवा केवळ भावनांच्या वरती विसंबून राहून चालणार नाही, हे पुन्हा पुन्हा मी इथे सांगतो. आणि आजचा हा जो व्हिडिओ मी केलेला आहे त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं की आज जो लागलेला निकाल आहे नगर परिषदांच्या निवडणुकांचा, तोच ट्रेंड महापालिकांमध्ये देखील कायम राहील का? ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघतो, तुमच्या कमेंट मी वाचत असतो. Official Ajay Nikteला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.